श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण खूप सणवार अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरे करत असतो. एकदा का पितृपक्षाला सुरुवात झाली की सर्वांनाच ओढ लागते ती शारदीय नवरात्र उत्सवाची. तर यंदाच्या वर्षी शारदीय नवरात्र उत्सव नक्की कधीपासून सुरू होत आहे, कधीपासून तर कधीपर्यंत असणार आहे, नक्की पूजेचा शुभ वेळ काय असणार आहे, त्याचबरोबर या कालावधीमध्ये कोणत्या दिवशी कोणत्या देवतेची पूजा करायची आहे, ही सर्व माहिती जी आहे ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार यावेळी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी ही तीन ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होते आणि शुक्रवारी चार ऑक्टोबर रोजी पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी समाप्त होते. नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला मंत्रपठण आणि वैदिक विधींसह कलशात माता दुर्गाला आवाहन केले जाते. याला घटस्थापना म्हणतात. घटस्थापना मुहूर्त नक्की कधी आहे हे जाणून घेण्याची आपल्या प्रत्येकाला उत्सुकता असेल. तर घटस्थापना मुहूर्त हा तीन ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून तर सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून तर दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. शारदीय नवरात्रीचं महत्त्व नक्की काय आहे, आपण का आपल्या हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्र उत्सव इतक्या आनंदाने साजरा केला जातो, इतकं महत्त्व का दिलं जातं? तर अश्विन महिन्यामध्ये शरद ऋतूची सुरुवात होत असते, यालाच आपण शारदीय नवरात्र असं देखील म्हणतो. पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यामध्ये शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केलं होतं. दहाव्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे नऊ दिवस देवीची नऊ रूपांची पूजा होते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा देवी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पृथ्वी पृथ्वीवरती असते आणि त्यामुळे या दिवसांमध्ये दुर्गा पूजेला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. तर बघा, यंदाच्या वर्षी कोणत्या दिवशी नक्की कोणत्या देवते देवीची पूजा होणार? तर तीन ऑक्टोबर वार आहे गुरुवार, माता शैलपुत्रीची पूजा होणार आहे. दुसरा जो दिवस आहे तो आहे चार ऑक्टोबर शुक्रवार, ब्रह्मचारिणी मातेची पूजा होणार आहे. पाच ऑक्टोबर म्हणजे तिसरा दिवस शनिवार आहे, या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा होणार आहे. सहा ऑक्टोबर कुष्मांडा मातेचं पूजन केलं जाणार आहे. सात ऑक्टोबरला सोमवार आहे आणि या दिवशी आई स्कंद मातेची पूजा केली जाणार आहे. आठ ऑक्टोबरला मंगळवारच्या दिवशी कात्यायनी मातेची पूजा केली जाणार आहे.
नऊ ऑक्टोबर बुधवारच्या दिवशी मा कालरात्रीची पूजा केली जाणार आहे. दहा ऑक्टोबर रोजी मा सिद्धिदात्रीची उपासना होणार आहे. अकरा ऑक्टोबरला मा महागौरीची पूजा होणार आहे आणि बारा ऑक्टोबर शनिवारच्या दिवशी विजयादशमी आहे, म्हणजेच दसरा आहे. महाराष्ट्रातही माहूरची रेणुका माता, तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि वणीची सप्तशृंगी देवी अशी देवीची साडेतीन शक्तिपीठे आहेत. नवरात्रोत्सवातील नऊ दिवस येथे मोठी यात्रा भरते आणि देशभरातून भक्त या देवींच्या दर्शनासाठी सुद्धा येतात. तर आता घटस्थापना नक्की कधी केली जाईल? तर बघा, आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्रोत्सव साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना यावेळीच केली जाते. काही जणांकडे देवीची मूर्ती प्रतिष्ठापित करतात तर काही जणांकडे कलश मांडतात, त्याला घटस्थापना म्हणतात. घटस्थापनेचा विशेष असा मुहूर्त नाही. अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी दिवसभरात केव्हाही ही पूजा आपण मांडू शकतो. एकदा ती पूजा मांडली की नऊ दिवस ही पूजा हलवत नाही. या नऊ रात्री देवीपुढे तेल किंवा तुपाचा अखंड दीप प्रज्वलित केला जातो. देवीची त्रिकाळ पूजा केली जाते, म्हणजे दिवसातून तीन वेळा पूजा केली जाते. दुपारच्या पूजेनंतर नऊ दिवस फुलांची माळ बांधली जाते आणि ही पूजा दसऱ्यापर्यंत अगदी मनोभावे केली जाते. ही नवरात्री नऊ दिवस का साजरी केली जाते? तर शारदीय नवरात्रीची सुरुवात ही घटस्थापनेने होते आणि शेवटचा दिवस हा दसऱ्याचा असतो, ज्यामध्ये भगवान रामाने लंकापती रावणाचा पराभव केला होता. तसेच देवी दुर्गाने महिषासुराचा पराभव केला. एका पौराणिक कथेनुसार देवी दुर्गा मातेचे महिषासूर या राक्षसाशी नऊ दिवस युद्ध झाले आणि नंतर नवमीच्या रात्री त्याचा वध केला. तेव्हापासून देवी मातेला महिषासूर मर्दिनी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तेव्हापासून माता दुर्गेच्या शक्तीला समर्पित नवरात्री व्रत पाळलं जातं आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. शारदीय नवरात्रीमध्ये उपवासाचं महत्त्व काय आहे? प्रत्येक महिलेला आवर्जून अशी इच्छा असते की आपण नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करावे, व्रत करावं. तर हे नऊ दिवसच उपवास का करायचा असतो आणि ते महत्त्वसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. नव म्हणजे नऊ आणि नवीन. शारदीय नवरात्रीपासून थंडीमध्ये निसर्गरूप पालटतो, ऋतू बदलू लागतात आणि त्यामुळेच नवरात्रीच्या काळामध्ये भाविक संतुलित आणि सात्विक आहार घेतात. तसेच देवीचे चिंतन आणि ध्यानावर सुद्धा लक्ष केंद्रित करून स्वतःला आत्मशक्तिशाली बनवतात. त्यामुळे ऋतू बदलाचा त्याच्या अगोदरच्या वर वाईट परिणाम होत नाही. शारदीय नवरात्रीमध्ये रात्रीची पूजा केली जाते. तर नवरात्रीच्या नऊ रात्री खूप खास मानल्या जातात. याच्यामध्ये उपवास असेल, उपासना असेल, मंत्रजप असेल, संयम असेल, नियम, यज्ञ, तंत्र, योग याद्वारे व्यक्ती नऊ अलौकिक सिद्धी प्राप्त करू शकतात.
असं सांगितलं जातं. पुराणानुसार रात्रीच्या वेळी अनेक प्रकारचे अडथळे दूर होतात. जेव्हा रात्रीची वेळ शांत राहते तेव्हा देवाशी संपर्क साधण्याचा सराव दिवसाच्या तुलनेत अधिक प्रभावी असतो. दुर्गा देवीची रात्री पूजा करून शरीर, मन आणि आत्मा, शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक सुखसुद्धा प्राप्त होते. नवरात्रीच्या नऊ रात्री म्हणजे देवी दुर्गेंची नऊ रूपांची आपण पूजा करतो. तर ही पूजा करत असताना बऱ्याच सेवा आपल्याला करायच्या असतात. आता सेवा कोणत्या कोणत्या करायच्या आहेत, कशा करायच्या आहे याच्यावरती जेव्हा नवरात्री उत्सव जवळ येईल तेव्हा व्हिडिओ बनवला जाईल. खूप साऱ्या सेवा करता येतात. माता दुर्गेचा आपल्यावरती कायम आशीर्वाद असावा यासाठी आपण ह्या सेवा करत असतो. आणि जी महिला उपवास करते, व्रत करते आणि माता दुर्गेचे सर्व व्यवस्थित नियम पाळून या गोष्टी करते तर त्या व्यक्तीच्या आयुष्यात कधीच कसली कमतरता भासत नाही. परंतु हे व्रत करत असताना काही नियमसुद्धा आहे की जे आपण पाळायला हवेत. मग याच्यामध्ये कुठले नियम जे आहे ते महत्त्वाचे आहे तर बघा, याच्यामध्ये मांसाहार पूर्णतः वर्ज्य ठेवायचा असतो. त्याचबरोबर नखे कापणं वर्ज्य असतं, केस कापणं वर्ज्य असतं. असे काही नियम आहेत की या कालावधीमध्ये ते नियम आपण महिलांनी पाळलेच पाहिजे. त्याचबरोबर कांदा लसूणसुद्धा खाल्ला जात नाही. तर प्रत्येकाच्याच घरामध्ये दुर्गा मातेच्या रूपामध्ये काही घट बसवतात किंवा काही प्रत्यक्षरित्या दुर्गा मातेची पूजा करतात, तर काहींच्या घरी फक्त दीप जो आहे तो प्रज्वलित केला जातो. दिवसातले चोवीस तास हा दीप जो आहे तो प्रज्वलित असायला हवा आणि ठेवला जातो प्रत्येकाच्या घरामध्ये. याच्यामुळे आपल्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होतं. आता बघा, गणपतीचे दिवस आहेत तर किती सकारात्मक वातावरण प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. तसंच सकारात्मक वातावरण आपल्या नवरात्री उत्सवामध्ये सुद्धा असतं. आणि त्याचबरोबर दिवाळीसुद्धा जवळ आलेली असते, तर या कारणामुळे कारणामुळे प्रत्येकालाच त्याचीसुद्धा उत्सुकता असते. नऊ दिवसांमध्ये कुठल्याही प्रकारची स्वच्छता जी आहे म्हणजे जास्त स्वच्छता किंवा मग धूळ झटकणं किंवा साफसफाई जी आहे ती जास्त नऊ दिवसांमध्ये करायची नसते. त्याच्यासाठी नवरात्रीच्या अगोदरच आपल्याला आपल्या घराची साफसफाई जी आहे ती करायची आहे. म्हणजे आपल्या महिलांना लवकरच साफसफाईची सुद्धा तयारी करावी लागणार आहे, कारण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये बसलेली असते, तर त्यावेळी खूप झाडझटक करू नये असं सुद्धा सांगितलं जातं. तर हे नियमसुद्धा आपल्याला पाळणं फार गरजेचं आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.